नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे सातगावच्या यात्रेचा. आणि आयते वेळी कोयता झालेला आहे. आणि आपल्या इकडं मंडळी आहे, 1 2 3 4, हा एक आहे, हा कबड्डी खेळायला चालला आहे. तर 5 जणच चालू आहे, आयते वेळी झालेला आहे. तर आम्ही सातगावला चालू आहे फुल मजा करायला. आणि माझा फर्स्ट टाईम आहे, तर मी फर्स्ट टाईम चाललो यादगाव, अशी म्हणजे एक आठवण ठेवायला सातगावची यात्रा, बाकी काय नाही. आणि निघूया आता. आता आलो रस्त्यावर, रस्त्यावर येऊन अर्धा तास झाला आहे तरी आमचा इकोवाला काही येई नाही. तर बघू इको हे बघ, हा हँडल करणारा इको आमचा हे बघा. हा पण काय उपयोगाचा काय नाही. आता बघू कधी उशिरा येते ना कधी नाही, नाही तर मग इच्छा डायरेक्ट घरा वरात पण गावा नाही, नाही तर वरातीला बोलू आम्ही, घाबरू नका. पण सातगावची यात्रा चालू आहे, आम्ही मस्त आहे की फुल एन्जॉय करून येणार आहे. आणि किती उशीर पोचायला किती उशीर लागतं मला माहिती नाही. फर्स्ट टाइम चालू आहे तर काही विषयच नाही, सगळं फर्स्ट टाइम चाललं सारखं वाटतं, काही का असतील. तर चला भेटू आपण सातगावच्या यात्रेला. पहिले इकोवाला कधी येते बघूया, बाकी काय नाही विषय. या इकोवाल्याची वाट बघू. आयो बघ, फायनली आमचा आलाय ड्रायव्हर. आहे बघ, बघ आला ड्रायव्हर, आताशी CNG टाकून आलाय. आणि आम्ही चाललोय आता, निघलोय, जस्ट निघलोय. चला हे बघ आमचा गावला बाय बाय. हे बघ, हे बघ, याची मॅच आहे. <laughs> आणि नवनीत पाटील काय बोलता, सातगावची यात्रा तुझी कशी, पहिल्यांदा आहे का?
सातगावचा मी आता दुसऱ्यांदा चाललेलो आहे. बघूया, पहिल्यांदा तर भरपूर मजा आलेली.
हा. आता स्टॉप घेतलाय CNG भरायला. आम्हाला वाटलं पहिले आमचा बोलू मित्र नसते की CNG भरून येईल, पण आता आम्ही CNG भरायला आलता सी रामोडीला आलोय. आणि आता आम्ही मस्त की मजा मारतो इकडं. तर आता आम्ही इकडं पाणी भरतो पोरा, हे बघ, हे बघ. आणि चला हा बघा काही पाणी एवढं लोक पॅक लागली.
पाणी पिऊन
हा ही पोरा अशी आळशी पण करतो ना, हे वसाड असं आहे ना. पण इथं लवकर जावं आहे, 10 वाजता बद्दल बंद होतंय सातगावची यात्रा. नाही आहे काय काय जमाना आलाय शी. मी तर उतावला आहे, कधी जातोय कधी मजा मारतोय, काय बोलायचं. आणि हे बघ इकडे CNG भरताना आपली. चला मग आता CNG भरताना बोलल्यावर काय आपण मस्त आहे की मग उभं राहूया. हे बघ, हवा हवा हवा, आम्हाला फसवला पहिले की आम्ही CNG भरायला चाललोय ना, आता CNG भरतोय. हा काय होईल का असा आमचा सातगावची यात्रा? चला मग काय, हे बघ आमचा कबड्डी पट्टी, कुठली मॅच कुठली आहे तुमची इकडे?
मॅच कुठली आहे तुझी? मॅच कुठली आहे? हा?
आमची मॅच सध्या संपलेली आहे.
संपलेली आहे हे ना.
आता
चला चला, नंतर भेटू, नंतर भेटू. डायरेक्ट सातगाव. एक तासान कंप्लीट पोहोचलो, एक तासान. गाडी सुसाट नाही, मिडल मस्त आहे की हंडी, पण एक तासान पोहोचलो. आणि आपली यात्रा मागेच आहे ही बघा.
ड्रायव्हरचा घ्या, त्यांनी पोचवलं हो.
आणि हा बघा आमचा ड्रायव्हर.
हा, या रांडाच्याला घ्या.
या इकडे.
ए ड्रायव्हर, ए इकडे, ए इकडे बघ.
ड्रायव्हर लास्ट यावाला, पण काय नाही, गडपतच आपला आपला आहे. आणि आता आम्ही निघतोय आता जायला. चला एंट्री बघू मस्त आहे की. आता जस्ट आलोय, जरा फ्रेश बी स्वतः मग जाऊ, कारण का मी फर्स्ट टाइम आलोय, मला काय माहिती नाही. या आलेलं आहे त्यांच्याबरोबर जाऊ मस्त आहे की. बाकी काय बघू काय आहे का विषय. आयला आल्यासारखी जन्नत तर वाटतंय भरपूर सारी, पण आधी काय जल्लोष जल्लोष तर करायचा आहे आतमध्ये. आणि गाणी बिणी लागलेलं आहे, तर मला तर वाटतं कॉपीराईटचा जास्त इश्यू येणार आहे, तर बघू आपण कसा काय आहे आतमध्ये. जास्त नाही, जास्त नाही, थोडाफार शूट करू आणि जेवढी मजा करता येईल तेवढी करणार आहे आणि तेवढी तुम्हाला शेअर पण करणार आहे. आता आपण भेटूया यात्रेतच, चला. आईचा फुल मोठी, फुल मोठी यात्रा आहे, फुल मोठी यात्रा आहे. आणि बघशील तेवढी कमी मोठी यात्रा आहे, जेवढा फिरशील तेवढा कमी आहे. हे बघा. घेशील तेवढी मजा घ्या, घेशील तेवढी सातगावची यात्रा आहे, घेशील तेवढी मजा आहे. गाडा फक्त आम्हाला याच्यात बसायचं आहे, याच्यातला सोडून बघूया काय होतं. याच्यात बसायचं आमचा स्पॉन्सर, स्पॉन्सर काय नाही, बाकी काय नाही, बघू आम्ही. स्पॉन्सर काय बोलला नाही तिथं घुसू आम्ही, बाकी काय नाही. हा, आमचा फक्त एकच स्वप्न, होडीन बसणं, बाकी बघू आम्ही, बाकी काय आहे त्या. यांची पाटलंय, यांची पाटलंय, फुल राडा आहे, याच्या बसायला आहे, बघू आता आमचं हे बघ, बघ. यांची पूर्ण पाटलंय. आज रिस्की गेम आहे, आज रिस्की गेम आहे. ते बघ, यांची अवस्था खराब झाली अक्षरशः.
मित्रांनो बघू शकताय तुम्ही.
अभी तो मजा आएगा रे बेबी. कडक कडक कडक.
कडक आम्ही मजा आहे कडक बेबे. खतरनाक खतरनाक. रावण रावण खतरनाक. त्या मालल्या बसायला मजाच येते. खतरनाक खतरनाक. फुल राडा फुल राडा फुल राडा. ए बाय बाय बाय. पुन्हा गोल आई जाऊ दे. राडा राडा राडा. ए उठला ए. फुल राडा. ए बेटा बेटा. एक नंबर एक नंबर कडक. अशी राईड घ्यायला भारी वाटत. खतरनाक खतरनाक. फुल राडा फुल राडा फुल राडा काय फुल एन्जॉय. मौज करती मौज करती. अवस्था बेकार याची अवस्था. एक नंबर फिलिंग फिलिंग आली. अरे फिलिंग फिलिंग आली ना. हा एक नंबर.
इकडे इकडे. नवले राडा मारत आहे, फुल राडा फुल राडा. हे बघ.
भाई साहेब जेलमध्ये अटक केलाय जेलमध्ये. हे बघ पब्लिक जेलमध्ये. आता या राईडला जावतोय आपल्याला. मचवा मचवा मचवन जावत आहे. मचवन मचवन जावत आहे. आता तर अटक झालंय, नंतर बघू आम्ही मचवन. चला चालू झालंय चालू झाले. बघूया आता किती वरती नाही ते बघूया. चला ही मजा घेऊया. फुल एन्जॉय करायचा. 500 वरती झालं पाहिजे. चला कॉपीराईट येणार 100% कॉपीराईट. राडा.
एक नंबर. एक नंबर, एक नंबर. सेंटर येतंय, सेंटर येतंय, सेंटर येतंय, सेंटर येतंय, येतंय, सेंटर येतंय, सेंटर येतंय. आला सेंटर आला. आला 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 आला. बडा मजा आया, बडा मजा आया. कडक कडक कडक. भाई साहेब, तिसरी राईड मध्ये बसताव, तिसरी. हा बघा, आता याच्यात बसताव तिसरी, मग एंड. बस, बाकी दुसरा काय नाही माझ्यासारखा. आता हा बघू लास्ट आणि मग देवळात जाऊन येऊ, बाकी काय नाही. नुसतं बोलशील तेवढा कमीच आहे, कारण का नुसते आवाज नुसता कॉपीराईट कॉपीराईट पडेल मला वाटतंय. बाकी याच्यात मध्ये घेऊया. बस, लास्ट राईड, झोपायला जाऊ. ला चालू झालाय, पण आता काय फिलिंग घेताय त्या बाबा. I, I, I. ए, राडा होईल राडा. ए, मायका मोठा आहे, मोठा आहे. राडा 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 राडा. फुल हवा टाईट, फुल हवा टाईट, फुल हवा टाईट, फुल हवा टाईट. लेंगाची माझी नाही. खतरनाक खतरनाक. राडा झाला राडा. हे बघ माझ्या यातली मजा घ्या, फुल यात्रेतली मजा.
हे बघ मारतान बघ, मारतान बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मारतान बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. जावाचा याच्यात जावाचा गाडी चालवायला यायचं तर जाऊ, नाही तर काय उपयोग आहे. जावाचा याच्यात. हो शेठ, चला चला चला.
चला जाऊया.
बुलेट आहे, बुलेट आहे बघ, बुलेट पण आहे. आहे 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 बुलेट आहे काय आहे बघ, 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 बघ. चला दुसरा पार्ट झाला, पहिले पार्ट मध्ये चाललोय आम्ही. डायरेक्ट दुसऱ्या पार्ट मध्ये घुसलो, आता पहिले पार्ट मध्ये चाललोय. दुसरे काय नाही, बाकी काय नाही, मजा फुल मजा करायची आहे बस, बाकी काय नाही. चला नंतर तिकडे पहिले पार्ट मध्ये भेटू आपण, बाकी काय नाही. आता विषय एवढी मजा केली पण बसायचा नाही, बघू काय करायचं आता पुढं. दुसरे पार्ट मध्ये आलो, दुसरे पार्ट मध्ये. इकडे फक्त शॉपिंगचा माल आहे, शॉपिंगचा, बाकी काय नाही. हे बघ, हे बघ. शॉपिंग माल हे बघ, मंगळवारचा बाजार सगळा शॉपिंग माल, शॉपिंग माल, पुन्हा शॉपिंग माल, फुल राडा आहे. इकडं बायकांना घेऊन येऊ नका अजिबात, नाही तर फुल पैसा रिकामा. आयटमला तर अजिबात नका आणू, बाकी काय नाही. सिंगल या, फुल मजा मारा बस, फुल राडा मारशीव आला होतं, फुल मजा पण आहे. फक्त आयटम ना बायको सोडून बाकी सगळे यांना. चला चला भेटू भेटू. चौथ्या मेन बाजार आलाय आपला मच्छीचा मार्केट. कोळी लोकांना मार्केट बघायला भारीच वाटतं, बाकी काय कोळ्यांना काय मच्छीच पाहिजे, बाकी काय दुसरा नसला तरी चालेल. हा? आवडा का मार्केट जाऊला उपसाच आहे आपल्याला राहुल. हा? ही बघा फुल मच्छी.
मच्छी
खा बोंबील वागतंय आहे पण आम्ही जितारीवाली माणसा. हा सगळा आहे हे बघ राडा.
पण आहे. सुरमई पण हाय.
पाहिजे तेवढी सुकी मासली ना आयला नको, पण आपल्याला काय नाही लयच नाही, लयच आहे. पाहिजे त्या न्यावल्या बिंदास. हे बघ फायनली निघलो, यात्रा गाजली आमची. एक तासच मजा केली पण पाय दमलन फुल मजाच मजा. इकडं प्रसाद घेतलाय, इकडं पप्पाला स्वेटर बिटर यांनी घेतलेला आहे. कबड्डी मॅनला याची मॅच झाली. आणि आपला प्रथमेश तो पुढं बसलाय आणि हा पजवल, हा नवनीत पडेल. आणि आपला ड्रायव्हरचं नाव काय रे?
निलेश पाडे.
निलेश पाडेल, खार धोंबे, राहणार खारडोंबीच. Sorry bro. चला मग आता काय, आता कुठे जायचं माहिती नाही, आता जाऊ.
मला कार्टून बिना लावा लागत.
मग खार डोंबीच राहतच ना, खार डोंबी.
ती पण त्याच्या याच्यावर गेली.
कोण कोण कोण?
त्याच्यावर गेली ती विभागाची होती, फुल लाजवलेली मी ती.
हा.
मग आई जाऊ दे बेकार, याला विचार.
मग लाज
नवनीत त्याला पण बोललो, अरे बघ.
मग तुला बघ हं?
मग
आय मग बोला तर नाही आयला.
यो तू नुसता ब्लॉक करायची राहिली.
मग मला काय माहिती.
नाही मग.
युट्यूब वर जाईल व्हिडिओ तर लक्षात ठेव.
बाईला लाईन भेटलेली, बाई बरोबर कॅप्चर मध्ये गावला आहे. हा? यो, यो. गावला गावला, बाईला लाईन भेटलेली. आपल्या ब्लॉग मुला त्याची जरा मिस्टेक झाली, 19-20 झाला, आता काय करता. सॉरी ब्रो, माझ्या ब्लॉग मुळे तुझ्या हे बघ आला तू, व्हिडिओ चालू होती सगळी, ब्लॉग चालूच होता.
ब्लॉग मध्ये घेतला. सांगा जरा.
हा? चला. पाखरा पाखरा. आणि इथं फुल एन्जॉय केला आम्ही, एक नंबर एन्जॉय केला. कारण का मी पहिल्यांदा गेलो सातगावच्या यात्रेत, हा दुसऱ्यांदा गेला. आणि हे काय आहे? हा चला.
चला, गुड नाईट.
हा. चल चल, <laughs> म्हणा हे घेरलाय मग. चला, ब्लॉगचा एंड इथंच करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला लवकरच. बाय आणि बाय. काय bye bye. Like share subscribe करा का विसरू नका. लवकर लवकर ये, थांबा म्हणून. मग सर काय चाललं तुमचा? थांबा. <laughs>